सप्टेंबर अखेरपर्यंत I T पार्कचा प्रस्ताव सादर होणार, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सप्टेंबर अखेर आय टी पार्क सोलापूर शहरात कुठं होणार याच्या नियोजनाबद्दलचा प्रस्ताव सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर शासनाला सादर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माध्यमांना दिली. सोलापूर शहर परिसर, महानगरपालिका, दक्षिण सोलापूरमधील बोरामणी, होटगी तलाव परिसर, कुंभारी चिंचोळी औद्योगिक वसाहत, नरसिंग गिरजी मिलच्या आवारात नियोजन होणार का याची उत्सुकता लागली. मात्र होटगी तलाव शेजारी शासकीय जागा असल्यानं आणि परिसरातील शेतकऱ्यांनी जागेची मागणी जास्त असल्यानं येथील विचाराधीन आहे. शासन अखत्यारीत असलेली नरसिंग गिरजी मिल परिसरात पंचवीस एकर जागा उपलब्ध आहे. मात्र एका व्यक्तीची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या दोन्ही जागा योग्य आहेत, मात्र स्थानिक लोकांचा प्रश्न उपस्थित होतोय. बोरामणी इथं नियोजित विमानतळ प्रस्तावित असून साखर कारखाना परिसर आणि इतरही स्थानिक अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केल्यास तीन ठिकाणचा एनजी मिल चाळ, होटगी परिसर, बोरामणी इथं नियोजन करता येतं. तीन ते चार जागांची पाहणी करण्यात आली असून I T पार्कच्या दृष्टीनं नियोजन करून सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर शासनाला प्रस्ताव सादर करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.